येत्या काही दिवसांमध्येच लोकसभेचा कार्यकाळ संपणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा मुद्दा गाजणार असून या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी नेत्यांची आंदोलने सुरू असून हे नेते लोकसभेमध्ये आपलं वर्चस्व दाखविताना दिसत आहेत. याउलट लोकसभेचे अपक्ष उमेदवार म्हणून स्वयंघोषित संदीप शेळके यांनी मागील 8 ते 9 महिन्यांपासून संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोकांशी जनसंवाद करीत परिवर्तन यात्रा सुरू केलेली आहे. जनसंवाद परिवर्तन यात्रा Shegaon तालुक्यामध्ये फिरत असताना त्यांच्या भाषणांमुळे अनेक युवा वर्ग व शेतकरी त्यांच्याकडे आकर्षित होताना दिसत आहेत. शिवाय शेतकऱ्यांच्या प्रश्नानंतर युवा वर्गाला सुद्धा हाताला काम हवे आणि जिल्ह्याचा मागासलेपणा दूर व्हावा, नव्हे तर आम्ही मागासलेले नाही आहोत, परंतु आतापर्यंतच्या सर्व नेत्यांनी काही कामेच केली नाहीत असा आरोप लावीत त्यांच्या सर्व सभा चांगल्याच गाजत असून युवा वर्ग सुद्धा त्यांच्याकडे आकर्षित होताना दिसत आहे. त्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी नेते आहेत त्यांचे धाबे दणाणले आहेत. तर प्रसारमाध्यमांसोबत बोलताना आपल्याला मतदार राजाने संधी द्यावी, आपण जिल्ह्याचा मागासलेपणा हा कलंक पुसून बुलढाणा जिल्ह्याला अग्रस्थान मिळविण्याचे वचन देतो अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं की गेल्या 76 वर्षामध्ये विकासाचा प्रचंड अनुशेष आहे. मी जे आधी मुद्दे सांगितले की शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सिंचन पोहोचलं पाहिजे. आमचा हा खारपान पाण्याचा पट्टा आहे, तर इथं चांगलं पिण्याचं पाणी आणि आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC झाली पाहिजे. लोणारला बायो ग्लोबल डायव्हर्सिटी पार्क आणि सिंदखेड राजाला जिजाऊ श्री शक्ती केंद्र, आरोग्यासाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. आणि खऱ्या अर्थानं मला जे वाटतं की या जिल्ह्यामध्ये जर युवकांसाठी रोजगार उभा होऊ शकला तर फार मोठं काम होईल. आणि सगळ्यात प्राधान्य माझं असं राहील की मला या जिल्ह्यातलं गुंडाराज आणि कमिशन राज खतम करायचं आहे, ती माझा प्राथमिकता आहे.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.